हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मजेत असाल. तर मी आता लाईट बंद केली आहे जस्ट. मला लाईट का बरं लावली? तर लाईट लावली होती सकाळी जेव्हा अंधार पडतो किचनमध्ये. आणि ही माही आहे. हां, तर आमची मॅगी नाचली. तर मॅगी बनवायची आहे मला आणि खाणार आहे माही. आणि त्याच्यासोबत आहे ना साईजची इप्पी बनवायची आणि प्लस मी मला काय बनवते कळत नाही आता.
खिचडी.
एकटी जाणे त्या ठिकाणी खिचडी बनवतो का?
खिचडी खाती है पापा ने बट्टे खिचडी बाठाने को कशी पड़ी है।
खिचडी बनव म्हणते तुला आणि स्वतः मस्त मॅगी हिप्पी खाऊ राहिले. अशा पाहिला पोरी. So sad. तर मी आहे ना पातलीला घेते आणि घेऊन घेते.
मम्मी,
यात चालू करून घेते मी मॅगी बनवायची. तर माहीची बडबड चालू होते. एकीकडे गॅसवर पाणी ठेवलं आहे पातेल्यामध्ये आणि एकीकडं तुम्ही बघू शकता पातेल्यामध्ये मँगो म्हणजे कच्च्या कैऱ्या आहे, ज्या पिकत नव्हत्या त्या मी शिजवून घेतलेल्या आहे. केव्हाच्या शिजवून घेतल्या, थंड झाल्या होत्या. एकीकडे मॅगीमध्ये मसाला टाकून घ्यायचा आहे आणि छान उकळी येऊ द्यायची, मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने, मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या प्रकारे. आणि नॉर्मल सिंपल मॅगी ही. आता एकीकडे मी कढई घेतलेली आहे ज्याच्यात मी मँगोचं सगळं पल्प जो शिजलेला आहे तो काढून घेते. आता डायरेक्ट आपले मँगो काही पिण्यासारखे नाही आहे की आंब्याचा रस होईल, तर इथे मी चमच्याने काही हाताने मस्तपैकी काढून घेते आणि सगळं जेवढं आहे त्याचा गर आंब्याचा तेवढा काढून घ्यायचा आहे. आणि आंबट होत्या ह्या कैऱ्या, पिकलेलं नाही आणि त्यामुळे मला खूप त्याला साखर लागली. आणि छानपैकी आता मी गर काढून घेते सगळा. बघू शकता पूर्ण सालचं गर काढून घेते. आणि आता कोयला बी असं मस्त चोळून सगळा गर काढून घ्यायचा आहे. आता काही जण किसून पण करतात, किसून पण छान होतो. माझी मम्मी किसून पण करते आणि या प्रकारे पण करते. त्यामुळे मी खूप वर्षानंतर बनवला, पण मग बनवून घेतला. तर इथे आपली मॅगी जवळजवळ झालीच आहे.
मॅगी शिजली की नाही तेही बघते आणि प्लस आहे ना जास्त पाणी आवडत नाही आम्हाला मॅगीमध्ये, त्यामुळे थोडंसं कमी पाणी ठेवायला लागते. आणि मॅगी काढून झाल्यानंतर आता ही सईसाठी हिप्पी बनवते त्याच पातेल्यामध्ये. तर पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे, हिप्पीची वडी टाकली आहे, मसाला टाकून घेते, परत उकळी येऊन मस्त मिक्स करून घ्यायचं आहे छान. इकडं आपल्याला कढई ठेवायची आहे, त्याचा आंब्याचा जो गर काढलेला तो गॅसवर ठेवून द्यायचा आहे. छान शिजायला लागला का मिक्स करून घ्यायचा आहे. 2-3 वेळा चाळून घ्यायचं आहे. बारीक याच्यावर करायचं आहे ते काम आपल्याला, अजिबात फुल गॅसवर करायचं नाही आहे. त्याच्यातच आपल्याला जेवढे आपल्याला साखर लागणार आहे आपल्या कैरींवर आहे, किती आंबट आहे किती गोड आहे कैरी, त्या हिशोबाने आपल्याला साखर मिक्स करायची आहे. तर इथे साखर मिक्स करून झाल्यानंतर थोडीशी वेलची पूड पण मी मिक्स केली आहे, वेलदोडे कुटूनच डायरेक्ट केलेले. बारीक गॅसवर चांगली प्रोसेस करून मस्त पाणी आटवून घ्यायचं आहे छानपैकी. आणि इथे माई मस्त झोका खेळते, कडुलिंबाच्या झाडाला झोका बांधलेला होता खालचे. खालीवर खालीवर करून कंटाळा आलेला आहे फार, 4 वेळा खाली जाऊन आली आहे. कोणासाठी किती मेहनत करावं लागते. तर मी तुम्हाला थोड्या वेळ पहिले ही रेसिपी दाखवली होती ना, आता हे बघा मस्त जामसारखी झालेली आहे
जाम नाही आहे.
आणि रेडी आपली रेसिपी थंड झालेली. आता थोड्या वेळात मी हिला भरून ठेवून देणार आहे. आणि आता 4 वाजले, काहीच काम नाही झालेलं, जे काम करायचं तेही राहून चालले. आणि पोरींचं खाऊन घेतात, आणून ठेवून देतात. सई सई ते बेलटांड्या उचल सांगितलं मी 10 वेळा. अजिबात काम नको, फक्त पसारा कसा घालायचा तेवढं. आणि हे बाई हे चोर काय करतंय बघा, खाऊ राहिले. उष्ट करायचं एक नंबर. आता
आंबटे
आंबट गोडच असतं ते, काय गोड नसतं. चल खाऊ नको ना, मी नाही सांगितलं ना तुला. गुळा मुरंबा केला आहे कच्च्या कैरीचा, आवडला नाही मॅडमांना, खाणार नाही म्हणे, नको खाऊ. इथे मी ब्लाऊज पीसवर ऑलरेडी ब्लाऊज आखून घेतलेले आहे आणि ते रिंगला लावून मस्तपैकी स्टँडला लावून घेतलेले आहे. आणि इथे मी सुईने आणि जरी थ्रेडने इथे मी चेन स्टिच टाकते. वेळ लागतो ह्या कामासाठी, सोपं काम नाही आहे. एकदा हात बसला का स्पीड वाढून जाते, पण एवढं स्पीड वाढवस तर खूप काम करायची, खूप मेहनत घ्यायची गरज असते. इथे मी चेन स्टिच टाकून घेईल.
एक चेन स्टिच टाकल्यानंतर परत सेकंड चेन स्टिच पण टाकायचे, त्यामुळे इथे मी एंड जिथे करेल तिथूनच परत सेकंड चेन स्टिच पण स्टार्ट करून देईल, जेणेकरून आपली चेन स्टिच होऊन जाईल. आता दोघं चेन स्टिच टाकून झाल्यानंतर इथे मनी लोडिंग करते मी. तर इथे 2-2 मनी लोड करावं लागतात. हे मी स्मॉल बीड्स अजिबात नाही घेतलेले, थोडेसे मोठेवाले बीड्स घेतलेले आहे, जेणेकरून मला इझी जाईल. आणि इथे मी तेच टाकून घेते फटाफट, कारण की हे थोडे इझी जातात. जे स्मॉल बीड्स असतात, शुगर बीड्स, ते टाकायला खूप वेळ जातो. ते बघू शकता मी या गळा रेडी केलेला आहे जवळजवळ अर्धा पूर्ण करून झाल्यानंतर याच्यात मोठे मनी, मोठी साईजमधले मनी येतात, ते बीड्स टाकून घेईल मी. आणि परत एकदा ते छोटे मनींची एक लाईन परत करून घेईल मी. तर हा ब्लाऊज डिझाईन मी मागच्या ब्लॉगमध्ये दाखवला होता की मी तो ब्लाऊज कसं डिझाईन केलं ते दाखवते. तुम्ही फ्रंट अँड बॅक दोघं गळे बघा किती सुंदर दिसते. आणि प्लस मी स्लीव्जला पण डिझाईन केली आहे, जास्त स्लीव्जला डिझाईन नाही केली आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटतंय ना ब्लाऊज. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.